सुंदर कॉम्बिनेशन दिसतोय. गळा तर इतका ह्याचा मला वाटतं 3400 होते ते 3100ला असं काही. ही महेश्वरीमधली एक आपल्या कपाटात साडी असायलाच हवी. आणि हे बघा गळ्याचा वर्क इतका भरीव, बऱ्याचदा त्या गोष्टी शक्य होत नाहीत कारण घाई सुंदर दिसतो हा कलर. मला वाटतं हा कलर खूप फेमस झाला आहे, इतकं वाटत नाही. म्हणजे ठीक आहे कसं तरी करा करून, कलर खूप छान दिसते आणि साडी खूप उठून दिसले नाहीत जे कधी हे नाही, फक्त ऑनलाईनच ही ओळख आहे आमची. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे ह्याचं ब्लाऊज, साडी म्हणजे वर्क दाखवलेलं. आता पूर्ण साडी ओपन केले तर बॅक कॅमेराने मी पटकन दाखवून घेते. इतका सुंदर कॉम्बिनेशन दिसतोय, गळा तर इतका ह्याचा व्यवस्थित बसलेला आहे. आता साडीनंतर मी ब्लाऊज पण दाखवते तुम्हाला. आधी साडी बघून घ्या. साडीचा हा पदर इतका सुंदर आहे आणि महेश्वरी प्युअर काय बोलतात हँडलूम साडी, जे माझ्या क्लायंटने मागवलेले. आधीपासूनचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल. ट्रान्सपरंट वाटतंय पण बिलकुल आपण वेअर केल्यानंतर दिसत नाही. खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यावरती असा वर्क केलेला आहे, म्हणजे ह्याच्यावरती जे डिझाईन आहे ते त्याच्यात घेतले. गळा दोन्हीही बाजूला वर्क आहे आणि खूप सुंदर दिसते साडी. ह्या साडीची जी किंमत आहे खरंच ती वसूल आहे. आणि हे डिस्काउंटमध्ये घेतलेले 300 रुपये कमी, मला वाटतं 3400 होते ते 3100ला असं काही दिलं आहे. तर हे मागवलं आहे माझ्या मैत्रिणीने, माझी क्लायंट पण आहे, चंद्रमा कलेक्शन ह्याच्या पेजवरून, धनश्रीकडून. तर तिने मला डायरेक्ट ह्या साड्या पाठवल्या होत्या, त्याचे ब्लाऊज शिवून हे केले होते. आणि मी तुम्हाला बोलले होते की शिवल्यानंतर दाखवते, कारण साडीची मला सारखी घडी मोडायची नाही आहे. तर खूप सुंदर झालं आहे. आता साडी पटकन हे करते कारण तिला ते कोरिअर करायचे आहेत आज. खरंच सांगते तुम्हाला, आपल्याकडे अशी एक साडी असायला हवी. म्हणजे ह्याचे एवढे काठ छोटे आहेत असे तरी इतकी ती सुंदर दिसते. कुठलीही महेश्वरीमधली एक आपल्या कपाटात साडी असायलाच हवी. जसं पैठणी, इरकल किंवा बाकीच्या साड्या असतात तसं ही पण रिच वाटते. काठ एकदम छोटे वाटतात तर तेव्हा वाटत होतं की उठून दिसेल की नाही, पण खूप सुंदर दिसते आणि वजनाला खूप हलके आणि चापून चोपून बसते. तर त्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो सुद्धा खूप सुंदर असा वर्क केलेला आहे, मशीन वर्क आहे पण त्याच्यामुळं अजून थोडा लुक छान दिसतोय. वर्क नाही केलं तरीही तुमची ही साडी छानच दिसणार आहे. मी तुम्हाला सांगते, महेश्वरीमधली एक तर साडी आपल्याकडे असायलाच हवी. इतकी सुंदर ही साडी आहे आणि ह्याचं पोत हे ते खूप सुंदर आहे. जे हे रेटच्या मानाने खरंच साडी पैसे वसूल अशी आहे. तर दोन साड्या तिने घेतलेत, फक्त कलर वेगळे आहेत.
मी तुम्हाला लवकर लवकर दाखवते कारण का कोरिअर करायचं आहे. आणि आपण ब्लाऊज पाहूया. आत्ता हे मी घडी केलं आहे, ब्लाऊज पाहून घेतल्यानंतर दुसरं दाखव. हे बघा, इतका सुंदर ह्याला वर्क केलेलं आहे, शिवल्यानंतर दिसतं. ॲक्च्युली एकच साईडला वर्क करायचं असतं, पण मी म्हणले असं आपण खांद्यावरून घेतलं तर तेही छान दिसतंय. त्यांना मी रिक्वेस्ट केले की तुम्ही जरा हे करा, तुमच्या मी जे पैसे दिले त्याच बजेटमध्ये, तर त्यांनी करून दिले आणि वर्क खूप सुंदर केलं आणि त्या साडीला मॅचिंग असं केलेलं आहे, तर एकदम सुंदर आणि शायनी दिसतंय. कुठल्याही साडीवरती परत हा ब्लाऊज वापरू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे बनवलेलं आहे. तर ह्याचा हा गळा हे तुम्ही पाहू शकता, हे मशीन वर्क आहे, हँडवर्क नाही आहे. आणि पूर्ण हातावरती केल्यामुळे हाताला लुकसुद्धा खूप छान दिसतोय. आणि ह्याचं फिटिंग मी तुम्हाला सांगते, आत्ता मी त्याचं हे काढलेलं आहे, क्लिप काढलेलं आहे, त्यामुळे ते तसं दिसतंय, पण फिटिंगला आणि ह्याला खूप सुंदर. आणि हे बघा गळ्याचा वर्क इतका भरीव, इतका छान, इतका छान लुक दिसतो की साडी आहे 3000ची, ती 3500 ते ब्लाऊजला तुम्ही आरामात तुमच्या हिशोबाने हे करा, 1500पर्यंत पकडा तुम्ही. सगळंच वर्क शिवणं बिवणं वसूल आहे आणि इतका गेटअप सुंदर दिसतोय. कुठल्याही दुसऱ्या साडीवरती पण हा ब्लाऊज चालेल, कारण बॉर्डर ह्याची असल्यामुळे जी काठ आहे हे सगळे सिल्कच्या साडीत असतात. एखादा आपल्या काटात पदराच्या साडीत पिंक असेल तर कशावरही चालेल. असे वर्क करून थोडेफार ब्लाऊज आपण ठेवायला पाहिजे. चालेल, आता हे काढते ब्लाऊज मी पटकन. मला सगळे ब्लाउजेस, सगळे जे काही शिवते ते सगळे दाखवायचे असतात, कारण त्याच्यावरूनच ऑर्डर येतात. बऱ्याचदा त्या गोष्टी शक्य होत नाहीत, कारण घाई असते. कधी कधी त्या क्लायंटला त्यांचं हे केलेलं म्हणजे साड्या दाखवलेल्या किंवा त्यांचे ब्लाउजं दाखवलेले पण चालत नाहीत, तर त्या आम्ही तसं शिवून देतो. ज्यांना चालतं, ज्यांच्या परमिशन घेते आधी मी हे कुणाचंही शिवत असताना की तुम्हाला चालेल का. आता हे फोनचे मेसेजमध्ये मध्ये ते एक असतं, कोणाचे ना कोणाच्या ऑर्डरसाठी येत असतात. तर आता हा दुसरा कलर आहे, पटकन पटकन करते कारण किती वाजले आहे, 5-10 मिनिट, अजून एक 10 मिनिट आहे, तर लवकर लवकर करून घेते. तर अशी धावपळ असते. त्यात दिवाळीचा सीझन म्हणलं की विचारू नका. आजचं पूर्ण झालंय तर उद्या परत येतात आणि रेग्युलर जे क्लायंट असतात ते त्यांना नाहीच म्हणता येत नाही, असा हा प्रकार आहे. आणि हे पण खूप सुंदर दिसायला लागले. हे कलर एकदम छान दिसतोय. हे आता आम्हाला उठून नाही दिसणार, तुला उठून नाही दिसणार असं डोक्यात घेऊ नका, सगळे कलर छानच दिसतात. आणि ह्याचाही वर्क खूप सुंदर केलं आहे त्यांनी. ॲक्च्युली वेळ कमी होता, दसऱ्या झाल्यानंतर मी वर्कला दिले होतं, पण त्यांनी मला एका दिवसामध्ये त्यांनी मला असे वर्क करून दिले त्यांनी, कारण नेहमीचं हे असलं की हे असं असतं. हे आता इथे लावते आणि पटकन मी तुम्हाला ह्याचा वर्क दाखवते. प्रिन्स कटच शिवलेला आहे, डीप गळा म्हणजे गळा व्यवस्थित घेऊन असा. आता बॅक कॅमेराने पाहूया. हे बघा इतका सुंदर दिसतो हा कलर. मला वाटतं हा कलर खूप फेमस झाला ह्याच्यातून. आणि हा वर्क त्याच्यातल्या सेड घेऊन केलेला आहे, हाताला असं केलेलं आहे. आणि हे वेलची डिझाईन आहे, समोरचा गळा असा घेतलेला आहे, मस्त दिसतोय कलर कॉम्बिनेशन. आणि ते वर्क केल्यामुळं अजून थोडं ते उठून दिसतंय ब्लाऊज. आत्ता हा असा झाला. दोन्हीचे गळे सेम ठेवलेत असं तुम्हाला वाटेल, गळे सेम आहेत पण डिझाईन वेगळी आहे. कारण हे ते बोलले की ह्याच्यात जास्त वर्क असं उठून दिसेल तुम्हाला, गोल गळा हे केलं की ते थोडंसं इतकं वाटत नाही. म्हणजे ठीक आहे कसं तरी करा करूया असं सांगितलं. त्यांनी डिझाईन तिने ते सिलेक्ट केलं होतं आणि ह्याला थोडासा दुसरा डिझाईन होता, पण तो त्याच्यात दिसतच नव्हता असं त्याचं म्हणणं होतं. मी म्हणले ठीक आहे बाबा तुझ्या ह्याच्यानी कर. तर सुंदर असा वर्क करून दिला आहे. ज्यांनी वर्क करून दिले माझे कारागीर आहेत तेही व्हिडिओ बघतात, तर धन्यवाद तुमचेसुद्धा, कारण एवढ्या घाईमध्ये तुम्ही मला हे वर्क रेडी करून दिलं आहे. ही साडी इथे अशी नॉर्मल हे करून दाखवते, कारण मी बोलले होते की जे हे कारण ह्या साड्या महागातल्या असतात तर मला थोडंसं हे टेन्शन येतं की काय साडीला हे नाही व्हायला पाहिजे, म्हणून मी नाही म्हणत होते. त्या दिवशी ओपन करून दाखवलंच नाही. म्हणले जेव्हा ब्लाऊज शिवू त्याच्यासोबत ओपन करून दाखवते, म्हणजे त्याचं लुक तुमच्या लक्षात येईल. तर ही अशी साडी आहे. मी इथंच असं हे करते सेटअप ह्याला असा, कारण ही साडी पटकन ही चुरगळा पण होत नाही, अशी अंगाला चापून चोपून बसते. कलर जबरदस्त दिसतो, दोन्ही सुद्धा कलर खूप छान आहेत. फक्त एवढंच की तिने दोन्ही सेम नव्हते घ्यायला पाहिजे होते. मी तिला बोलले होते की थोडं हे कर, पण तिच्या ते लक्षातच नाही आलं. पण ठीक आहे, कधी कधी आपण हे करतो. तर आता आपण साडी पाहूया, खूप सुंदर दिसते. आणि हे मला वाटतं खूप तिच्याकडे ह्या साड्यांची ऑर्डर आहे धनश्रीकडे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. माझ्या अवताराकडे इग्नोर करा चक्क. तुम्ही पहा किती सुंदर दिसतोय हा वर्क, हे ह्याचा पदर आणि पदरामधल्या बुट्ट्या, इकडच्या बुट्ट्या, आणि खूप सुंदर साडी आहे. कॉम्बिनेशन खूप हे. आणि ह्याच्यात थोडासा मला फिरता कलर वाटतोय, जांभळा आणि थोडासा असा शेडिंग थोडासा चेंज वाटतो, पण कलर खूप छान दिसतोय आणि साडी खूप उठून दिसते. मी शब्द दिला होता म्हणून या साडीला असं मी व्यवस्थित करून दाखवा लागले. ॲक्च्युली वेळेचा खूप प्रॉब्लेम होतोय, वेळ आहे नाही असं नाही आहे, पण त्यावेळेस ते देणं तिथपर्यंत पोचणं, कधीतरी कोणीतरी येतं काहीतरी होतं, त्याच्यामुळे राहून जाते. हे साडी तुम्ही पूर्ण पाहिले, इतका हा सुंदर ह्याचा लुक आहे.
तुम्ही पाहिलं असेल म्हणजे धनश्रीकडून साड्या डायरेक्ट माझ्याकडे आल्या, मी त्याचे ब्लाऊज शिवले, फॉल बिडिंग केले आणि इथून मी त्यांना कोरिअर करते. एक विश्वासामुळे ते माझ्याकडे पाठवतात. बरेच जणांचे असे असतात की ते पेजवरून घेतात कुठून कुठून किंवा ह्याच्यातून डायरेक्ट माझा पत्ता पाठवतात आणि मी फॉल बिडिंग ब्लाऊज शिवून हे करते. कारण हे त्यांना परत ते डबल पडतं, त्यांच्याकडे गेल्यानंतर परत माझ्याकडे पाठवणं. ॲक्च्युली साड्यांचे ड्रेसेस नऊवारे हेच तुम्ही पाहता, पण असे सुद्धा क्लायंट आहेत जे माझ्याकडे ब्लाऊजसुद्धा स्टिच करून घेतात, जे कधी भेटले नाहीत, जे कधी हे नाही, फक्त ऑनलाईनच ही ओळख आहे आमची. पण तरीही इतक्या विश्वासाने ते हे करतात, कारण फिटिंग बसलं की झालं त्यांच्या ह्याच्याने. तर ह्या दोन्ही साड्या दोन्ही ब्लाऊज तिला हे करते, कारण तिला एक कार्यक्रम आहे खास त्याच्यासाठी घेतले. खरंच साड्या खूप छान आहेत, फक्त दोन हे सेम डिझाईन मी हे केले होते तिला. आणि नेहमी माझ्याकडे काय ना काय ते शिवायला देत असते. तिचा खूप अशी ही आहे, हळवी आहे स्वभावाने, मी तिचं नाव घेत नाही आहे, कारण का एवढं तरी ते अलाउड केलं व्हिडिओमध्ये दाखवायला, कोणी कोणी तितकं पण हे करत नाही, मग ते सगळ्या गोष्टी हे करणं चुकीचं आहे त्यांच्या मनाविरुद्ध. तर झालं आहे, आता पॅकिंग करते आणि पटकन कोरिअरमध्ये देऊन यायचं आहे, कारण हे खूप लवकर लवकर द्यायचं होतं. माझ्याकडून थोडंसं हे झालं आहे, कारण वर्कमध्ये बरेचसे ब्लाऊज आहेत आता. तर अशा सगळे वर्क करून जेव्हा मी शिवून देते तर त्याचे चार्जेस वर्कचे वेगळे असतात आणि माझ्या शिलाईचे वेगळे असतात. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हवे असतील तर धनश्रीकडून साड्या मागवा किंवा कोणाकडूनही साड्या मागवलं, माझ्याकडे डायरेक्ट कुरिअर केलं तर असे ब्लाऊज शिवून तुम्हाला घरपोच मिळेल. तुम्हाला काही करायची गरज नाही, अस्तर शोधायची गरज नाही, फॉल टेलर काहीच नाही, आरामामध्ये बसून तुमचा वेळ काही नाही, ऑनलाईनवरती हे काम होऊन जाईल. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. साड्या कशा वाटल्या नक्की सांगा.